नमस्कार, मी कस्तुरी. मार्ग प्रगतीचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा आपला विषय आहे हिमावरीची गरुड झेप आणि याच विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत हिमावरी क्लिनिंग एंटरप्राइजेसचे संचालक सचिन सोनवणे. सर, तुमचं खूप खूप स्वागत या कार्यक्रमात.
धन्यवाद.
सरांची थोडक्यात ओळख करून देते. सचिन सरांची हिमावरी क्लिनिंग एंटरप्राइजेस ही कंपनी अहमदनगरच्या कोपरगावात आहे आणि गेल्या दीड वर्षांपासून स्वच्छतेबाबत जनजागृती करता करता त्यांनी या उद्योगाची स्थापना केली आहे. अगदी काही काळातच त्यांची ही कंपनी नावारूपाला आली आणि सर्वसामान्य मध्यमवर्गीयांपर्यंत पसंतीस उतरली आहे. विशेष म्हणजे आधी घरातून सुरू झालेला हा प्रकल्प आता एका कंपनीमध्ये उदयास आला आहे. या कंपनीत सध्या सचिन सर आणि त्यांच्या पत्नी प्रामुख्याने कार्यरत असून स्वच्छतेबाबत जनजागृती करणाऱ्या उद्योजकाचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही हा जो व्यवसाय सुरू केलात त्याबाबत तुमची नेमकी संकल्पना काय होती?
संकल्पना म्हणजे असं एक मी आरोग्य खात्यामध्ये जॉब करतो.
हं?
वीस वर्ष झाले मला आरोग्य खात्यामध्ये जॉब करून. मी आरोग्य सहाय्यक या पदावर काम करतो. तर माझं आरोग्याविषयी नेहमीच जागरूकता असते. इतरांकडे पाहण्याचा एक वेगळा, प्रत्येकाशी ब पाहण्याचा एक दृष्टिकोन वेगळा असतो. तर काही दिवसां एक पाच सात वर्षापूर्वी मी मिसेसचे हात वगैरे बघितले, तर ते असे थोडेसे रुष्क रुष्क वाटत होते. तर मग त्याचं काय कारण असावं याचा मी थोडासा विचार केला किंवा त्याला मी व्हॅसलीन वगैरे जे काय आपले असतात तर ते लावून बघितले, तर त्यांनी काही फरक पडत नसायचा.
हं. हं. हं.
त्याच्यात ते कशामुळं होत असावं याचा मी रिझन जाणण्याचा जास्त प्रयत्न केला. तर आरोग्य खात्यात असल्या खात्यात असल्यामुळं मी बहुतेक जे पेशंट वगैरे यायचे, महिला वर्ग यायचा, तर मी नेहमी सगळ्यांच्या हातावर थोडंसं ऑब्झर्वेशन करायचं.
हं.
तर माझ्या असं लक्षात आलं की खास करून लेडीजला हा प्रॉब्लेम जास्त असतो, स्किन इन्फेक्शन हा प्रकार नेहमी होत असतो.
हं.
तर याचं काय कारण असावं याचा थोडासा मी विचार केला, अभ्यास केला, थोडासा जाणून घेतलं. तर साधारणपणे मध्यमवर्गीय स्त्री असो किंवा कोणतीही एक स्त्री असो, स्त्रीला मुळातच स्वच्छतेची आवड असते.
हं.
त्याच्यामुळं धुणं असो बा धुणं भांडे असो, फरशी पुसणं असो, सगळ्या कामामध्ये स्त्री ही स्वच्छतेसंदर्भामध्ये पुढंच असते. तर ते करत असताना तिचा सतत केमिकलशी संबंध येतो. म्हणजे वॉशिंग पावडर झालं, भांडे धुण्यासाठी वापरणारं डिशवॉश झालं, फरशी पुसण्यासाठी जे काय असतं ते सुद्धा सगळे केमिकलपासून, केमिकलशिवाय तर काही तयार होत नाही.
हं. हं.
सर्व केमिकलमध्ये तिचा दिवसभराचा प्रवास असतो आणि त्या केमिकलचा तिच्या त्वचेवर परिणाम होतो, स्किनवर इफेक्ट होतो.
हं.
आणि मग त्या त्या दृष्टिकोनातून आपल्याला काही करता येईल का? तर ही पहिल्यांदा माझ्या मनात संकल्पना आली. आणि लहानपणापासून म्हणजे जसं उद्योग व्हावं, उद्योजक व्हावं असं एक स्वप्न होतं.
हं.
तर मग उद्योजक हेच क्षेत्र असं मनामध्ये ठसलं गेलं. आणि जे मी स्वच्छतेबद्दल आमच्या आरोग्य खात्यातर्फे म्हणजे शाळेमध्ये जाऊन मी शाळा असो, आश्रमशाळा असो किंवा अंगणवाडी असो किंवा गटसभा वगैरे, तर तिथं आम्हाला आरोग्य शिक्षण द्यायला जावं लागतं, की जनजागृती करावं लागते, की जसं वैयक्तिक स्वच्छता असेल किंवा कीटकजन्य आजार असेल, इतर आजारांबद्दल पण सर्वच.
हं. हं.
तर मी त्याच्यामध्ये खास करून माझा रस हा वैयक्तिक स्वच्छतेकडे जा जास्त असायचा. आणि मी स्वतःसुद्धा त्याचा इतका हे होतो की मी स्वतः सारखं घरामध्ये एका अर्धा तासाला पंधरा मिनिटाला सारखं जाऊन बाथरूममध्ये हात धुवायचो.
हं.
तर मला घरातले सुद्धा खूप असं वेड्यात काढायचे की हा इतका म्हणजे फोबिया झाला की काय याला, इतका स्वच्छतेचं हे करतो. आता ते कोरोनाच्या अनुषंगाने आलंच असेल लक्षात सगळ्यांच्या. तर मग ते स्वच्छतेच्या याच्याबद्दल माझं जा जास्त हे होतं.
हं.
तर मग ज्यावेळेस ते मिसेसच्या हाताचं बघितलं आणि त्यामध्ये मी थोडंसं मग आपण केमिकल विरहित काय करता येईल का असा मी विचार केला सुरुवातीला.
हं.
पण केमिकलशिवाय तर होत नाही. मग फक्त एक स्वतःचं असं एक प्रोडक्ट की जे हानिकारक राहणार नाही असं एक तयार करावं अशी एक मनामध्ये संकल्पना आली आणि मग ती पुढं हळूहळू सुरुवात झाली त्याची.
हं. सर, जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही गेल्या वीस वर्षांपासून नोकरी करताय, मात्र नोकरी करता करता तुम्हाला असं काय वाटलं की तुम्ही व्यवसाय सुरू केलात?
म्हणजे तसं मी लहानपणापासून जसं सांगितलं मगाशी, की लहानपणापासून मला काहीतरी उद्योग करायचा, काहीतरी एक असं मनामध्ये होतं.
हं. हं.
आणि एक दहा वर्षापूर्वीचा एक असा एक काळ होता ज्याला प्रत्येकाच्या आयुष्यात असतो एक बॅड पॅचेस म्हणतात, की असा एक पाच सात वर्षाचा पिरियड गेला की मी थोडासा व्यसनाधीन झालो होतो, डिप्रेशनमध्ये आलो होतो.
हं.
आणि त्या पिरियडमध्ये म्हणजे अक्षरशः डॉक्टरांनी देखील माझ्या पुढं हात टेकले होते की शक्यतो तीन महिन्यामध्ये एक तर माझं म्हणजे राहील किंवा नाही राहणार अशी गॅरंटी सोडून दिली होती. अशा अवस्थेतून मला घरी डॉक्टरांनी काढून दिलं आणि त्यानंतर मी थोडंसं माझ्या मनाला काही गोष्टी मिसेसनी वगैरे साथ दिली, मित्रमंडळी आहे जसे सासू सासरे आहेत त्यांनी थोडंसं माझं मन खंबीर केलं आणि त्याच्यातून मी बाहेर आलो, सावरलो. आणि सावरल्यानंतर मग मी म्हटलं की आता कुठंतरी आपण काहीतरी इतक्या याच्यातून जर बाहेर आलो आहे तर आपण कुठंतरी चांगली एखादी गोष्ट करावी आणि जी समाजाला पूरक पण असावी.
हं.
आणि हे स्वच्छता तर मनामध्ये होतंच, मग त्या अनुषंगाने मग मी याच्यातच जास्त विचार करून सुरू करायचा प्रयत्न केला याच याच्यामध्ये.
हं. हं. नक्कीच. सर, आता आपल्या चर्चेतनं कळलंच की आपण नोकरी करत होतात, मात्र नोकरी करता करता तुम्ही व्यवसाय करायचं ठरवलं. मात्र हा व्यवसाय करताना दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी लागतात, त्या म्हणजे भांडवल आणि अनुभव. तर या सगळ्याची तुम्ही सांगड कशी घातलीत?
म्हणजे मी मगाशी सांगितलं जसं की मी स्वतः पहिल्यांदा हे घरामध्ये सुरू केलं.
हं.
घरामध्ये मी अ, स्वतः पावडरवर रिसर्च केला, थोडासा अभ्यास केला त्याचा, की त्याच्यामध्ये काय कंटेंट्स वापरले जातात, काय काय वापरलं जातं आणि कशा पद्धतीने वॉशिंग पावडर बनवल्या जाते किंवा हँडवॉश असेल कशा पद्धतीने बनवलं जातं.
हं. हं.
आणि मग मी ते रेडी मटेरियल थोडंसं मागवलं, अ, कमी प्रमाणामध्ये कुरिअरनी मागवायचो, ते स्वतः एकत्र करायचो, हाताने त्याचं ते अ, चोळायचो, हाताने एकत्र करायचो, मिक्स करायचो, चाळणीने चाळायचो आणि त्याचे असे मी अ, वेगवेगळे हे केले, नमुने तयार केले.
हं.
जवळजवळ मी आत्तापर्यंत तीनशे साठ ते पासष्ट प्रकार तयार केले की कोणता योग्य प राहील की ज्याने त्वचेला हानिकारक राहणार नाही आणि जो एक अ, चांगल्या चांगल्या पद्धतीचा राहील. तर याच्यासाठी मला ते तेवढं करावं लागले आणि त्याच्यातून मग मी तो एक निवडला.
हं.
आणि तर तो मी सुरुवातीला माझे शेजारी मित्र आहेत, मिसेसला द्यायचो, शेजारी मित्र मैत्रिणी जे शेजारपाजारचे नातेवाईक आहेत त्यांना वापरायला द्यायचो.
हं.
तर त्यांना ते खूप अ, आवडलं की खूप छान वाटलं ते, की पावडर खूप छान आहे.
हं. हं.
त्यांचा प्रतिसाद खूप मिळायला लागला आणि त्यांची मागणी वाढायला लागली किंवा तुम्ही आम्हाला आणखी द्या.
हं.
पण मग ते थोडं थोडं आणणं आणि ते ते परवडत पण नव्हतं आणि भांडवल तर जास्त लागत होतं. तर अ, दोन तीन दुकानदारांनी मला मदत केली, ज्यांना मी पावडर सुरुवातीला सॅम्पल म्हणून दिली होती, तर त्यांनी स्वतःहून मला मदत केली किंवा तुम्ही मोठ्या प्रमाणात करा, हे खूप चांगलं आहे आणि एक चांगल्या प्रतीची पावडर मिळते आहे, ग्राहक वर्ग समाधानी होत आहे.
हं. हं.
मग त्यांनी सहकार्य केलं. माझे मिसेस आहेत, मिसेसनी सहकार्य केलं, थोडंसं लोन काढण्यासाठी तिने प्रयत्न केले.
हं.
तसेच सासू सासरे आहेत माझे, वावीला असतात, अ, त्यांनी भांडवलासाठी खूप मदत केली. आणि मी सुरुवातीला दहा बाय दहाचा एक गाळा घेतला. त्यामध्ये छोटी छोटी मशीन आणून एक ठराविक अ, माल आणून छो थोड्या प्रमाणात माल आणून सुरुवात केली.
हं.
पण जसं जसं मग ट्रान्सपोर्टला जास्त अ, हे राहतं, म्हणजे खर्च जास्त ट्रान्सपोर्टला येतो, तर मग त्यासाठी अ, आणखी भांडवल, आणखी लोन काढावं लागलं.
हं. हं.
आणि लोन काढल्यानंतर ते लोनचं पण म्हणजे तेवढं कवर पण होत होतं, म्हणजे मार्केटमध्ये माल तेवढा घेत होते, म्हणजे लोन म्हणताच येणार नाही असं, कारण तेवढं ते कवर होत होतं माझ्याच्याने, की जेवढा मी माल आणत होतो तेवढा लगेच फक्त ते लोन दिसायला लोन दिसत होतं, पण प्रत्यक्षात माल भरपूर सेल होत होता, मार्केटमध्ये चालत होता.
हं.
आणि अशा पद्धतीने आज ती एम आय डी सी कोपरगावमध्ये आपली एक पाच गुंठ्याच्या आपला जागा घेऊन आपण तिथं चालू केलेली आहे.
सर, सध्या तुम्ही मार्केटमध्ये एक यशस्वी उद्योजक म्हणून आहात, मात्र व्यवसाय सुरू केल्यानंतर तुम्हाला कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं?
आता प्रत्येक कोणताही व्यवसाय सुरू करायचा म्हटल्यानंतर मार्केटमध्ये तर लगेच कोणी पण उभं राहू शकत नाही आणि कोणी उभंही करत नाही.
हं. हं.
म्हणजे मी सुरुवातीला ज्यावेळेस अ, अ, मोठ्या प्रमाणात जसं सुरुवातीला मला तर प्रतिसाद चांगला मिळाला होता की ते छोट्या प्रमाणात होतं, माझे नातेवाईक वगैरे होते, मित्र वगैरे होते.
हं.
पण ज्यावेळेस मी जास्त प्रमाणात माल आणला आणि दुकानांमध्येच होलसेलर किंवा दुकानांमध्ये द्यायला सुरुवात केली, तर अ, सुरुवातीला जे मार्केट इतर काही कंपन्यांचं असो म्हणा असेल किंवा काय एक मार्केटची कंझ्युमर माइंड म्हणता येईल त्याला, की अ, जी माझी प्राईज आहे त्याचे म्हणजे शंभर रुपयाला तीन किलो द्या किंवा एकवर एक फ्री द्या, म्हणजे अशी मागणी व्हायची.
हं.
आणि खूप वेळा अपमान झाला की नाही नाही आम्हाला नकोच तुमचं प्रॉडक्ट. म्हणजे मी घेऊन गेलो आणि नाही नाही दारावर गेल्यानंतर साहजिक आहे थोडासा अपमान सहन करावा लागतो, तो पण सहन करावा लागला.
हं.
आणि त्या पद्धतीने मग थोडं थोडं अ, जसं जसं मी सारखं सारखं सांगत गेलो आणि माझी जी स्वच्छतेचं आहे त्या त्या गोष्टींवर मी जास्त भर देत होतो.
हं.
तर त्यामुळं त- एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, पण सहाव्या वेळेस अ, छ सॅम्पल म्हणून का होईना तुम्ही वापरून पहा म्हणून मी तसे दिलेले आहेत.
हं.
आणि ज्यावेळेस त्यांनी वापरलं त्यावेळेस त्यांना पटलेलं आहे की नाही खरंच प्रोडक्ट चांगला आहे आणि मग त्यांनी घेतलेला आहे.
हं.
मशिनरी आणताना एक मला एक किस्सा आठवतो की मला अहमदाबादचा पत्ता मिळाला होता की जिथं मशिनरी आपल्याला मिळेल म्हणून.
हं.
तर अ, मी आपलं सकाळी गेलो, रात्री साडे अकरा बाराच्या बाराच्या दरम्यान मी अहमदाबादला रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आणि नेमकं माझ्याकडे आधार कार्ड नव्हतं.
हं.
तर मला अ, अक्षरशः रात्रभर अ, ब- रेल्वे स्टेशनवर बसून राहावं लागलं होतं. तर अ, तो एक खूपच म्हणजे ती रात्र मला क- खूपच बॅ बॅड रात्र गेली ती, की रात्रभर म्हणजे पैसे असून सगळं असून मला कुणी टॅक्सीवाला घेत नव्हता किंवा रिक्षावाला घेत नव्हता किंवा काही नाही, ओळख दाखवा. आणि तिथली भाषा पण म्हणजे थोडीशी फरक पडला होता.
हं.
मला हिंदी इतकं पटकन ते जमत नव्हतं, तिथं थोडीशी वेगळी लँग्वेज त्यांची. तर ते एक खूप मोठी अडचण आली होती ती. आणि मग गिराईकांच्या तर अडचणी या चालूच राहतात. थोडंसं व्यवसाय म्हटल्यानंतर स्ट्रगल करावंच लागतं. काही काही जणं म्हणजे आत्ता मी जी प्राईस देतोय तर काही गिरायकांचं असं म्हणणं पडतं की तुम्ही तीनपट किंमत लावा आणि एकावर एक फ्री द्या, तुम्हाला पण फायदा होईल, आम्हाला पण फायदा होईल.
हं. हं. हं.
तर मी तसं नाही करत आहे सध्या, की नाही आपल्याला अ, जे आहे आपण क्वालिटी चांगली देतोय तर आपण त्याच याच्यामध्ये देणार आणि त्याच पद्धतीने देणार. तर गिराईक मला जे आहे व्यवसाय करणारे ते अशा काही गोष्टी सजेस्ट करत राहतात की तुम्ही क्वालिटी चेंज करा, हे करा, ते करा.
हं.
तर मी त्याच्यामध्ये म्हणजे क- अजिबात हे नाही करत आहे. क्वालिटी म्हणजे जी मला जी क्वालिटी मी पहिले पहिल्या गिरायकाला जशी क्वालिटी दिली होती तीच माझ्या शेवटच्या गिरायकापर्यंत ती राहावी.
हं.
तर त्यासाठी मी नक्कीच क्वालिटी वगैरे चेंज करणार नाही. फ्री वगैरे तर नाहीच, असा विषय नाहीच आहे.
हं. नक्कीच सर, इच्छाशक्ती जर प्रबळ असेल आणि कष्ट करण्याची जर जिद्द असेल तर नक्कीच माणूस शून्यातनं विश्व निर्माण करू शकतो आणि याचंच जिवंत उदाहरण म्हणजे सचिन सोनवणे सरांची आपण अशीच चर्चा सुरू ठेवणार आहोत. मात्र वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा मार्ग प्रगतीचा.
ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय आहे हिमावरीची गरुड झेप आणि आपल्याला मार्गदर्शन करतात सचिन सोनवणे सर. सर, तुमचं हे जे प्रोडक्ट आहे हिमावरी, यासाठी तुम्ही हिमावरी हेच नाव का घेतलं आणि ह्या प्रोडक्टमध्ये असं काय वेगळेपण आहे?
हिमावरी नाव तसं खूपच असं हे सांगण्यासारखं आहे. आमच्या घरामध्ये कसं आहे, खूप लहान मुलं आहेत, दोघ दोन लहान मुलं आहेत आणि खूप खेळकर वातावरण असतं. हे नेहमी हसणं खेळणं चालतं आणि जास्तीत जास्त वेळ टी व्हीवर कार्टून चालू असतं.
हं.
बातम्या वगैरे मोठे माणसं बघतात, सिरियल्स बघतात, पण मुलांसाठी चोवीस तास म्हटलं तरी त्यांचं ते कार्टून चॅनल चालूच असतं. त्याच्यावर शिनचॅन, भीम, छोटा भीम, डोरेमोन असे कार्टून चालू राहतात. तर त्याच्यामध्ये शिनचॅन नावाचं एक कार्टून आहे, तर त्या शिनचॅनच्या बहिणीचं नाव हिमावरी आहे. लहान मुलं नेहमी विचारत असतं की हिमावरीचा अर्थ काय होतो, कारण शिनचॅनच्या तोंडामध्ये खूप नेहमी सारखं हिमावरी हिमावरी येत असतं, त्याच्या आईच्या तोंडामध्ये पण असतं. तर मुलांच्या तोंडात पण ते हिमावरी नाव यायला लागलं आणि त्याचा अर्थ विचारायला लागले. तर त्याचा अर्थ काय, तर हिम म्हणजे बर्फ आणि हिमावरी म्हणजे बर्फाच्छादित, म्हणजे बर्फाचं आवरण असलेले अशी बर्फाच्छादित.
हं. हं.
तर मग ती मुलांना दाखवण्यासाठी आम्ही मग शॅम्पू म्हणा किंवा वॉशिंग पावडर म्हणा त्याचा फेस करायचो आणि तो फेसवरती आला की तो जसा आच्छादलेला असतो तसं ती हिमावरी हिमवरती आला, मग ते लहान मुलांना हिमावरी हिमावरी म्हणून मग ते आम्ही ते सांगायचो की हिमावरी हे याला हिमावरी म्हणतात.
हं.
आणि मग ते आमच्या क्लिक झालं की आपण आपल्या प्रोडक्टलाच नाव आपण हिमावरी देऊ, जेणेकरून जे थंडावा पण राहील आणि एक शुभ्रतेची निशाणी आहे, म्हणून ते हिमावरी नाव अशा पद्धतीने. आणि दुसरं एक असं आपण विचारलं की वेगळेपण, तर वेगळेपण असं आहे की मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये वॉशिंग पावडर असतील किंवा इतर काही क्लिनिकचे प्रॉडक्ट्स आहेत, तर सगळ्या याच्यामध्ये योग्य प्रमाणा प्रमाणामध्ये जे काही केमिकल्स असतात त्याची मात्रा योग्य प्रमाणात असणं आवश्यक असतं, त्याची गुणवत्ता पण असणं आवश्यक असतं.
हं. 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 हं.
आता एक छोटंसं आपण सी बी एक्स म्हणून वॉशिंग पावडरमध्ये एक केमिकल वापरले जातं की ज्याची किंमत पंधराशे रुपये किलोपासून तर पाच हजार रुपये किलोपर्यंत आहे. तर आपण ते चांगल्यात चांगल्या क्वालिटीचं वापरतो, म्हणजे जे आपल्याला गरज आहे चौतीस ते चौतीसशे ते पस्तीसशे रुपयापर्यंतचं जे केमिकल आहे, महाग आहे, पण तरीसुद्धा आपण तेच वापरतो, कारण ते आपल्या शरीरासाठी कमी नुकसानदायक कारक आहे आपल्या त्वचेकरता.
हं. हं. हं.
आणि त्याच्यापेक्षा जर जास्त म्हणजे पाच हजारापर्यंत वापरावं तर ते नुक कपड्यांना नुकसानदायक आहे.
हं.
म्हणून मग एक आपण ते टिपिकल एक पस्तीसशे रुपयाचं आहे. असे दोन तीन प्रोडक्ट आहेत की जे थोडेसे कॉस्टली आहेत, पण ते त्याची गुणवत्ता टिकून राहावी त्याकरता आपण ते वापरतो आणि आपल्या पावडरची ती गुणवत्ता आपण टिकवून ठेवतो.
हं.
दुसरी गोष्ट, आपण त्या केमिकलचं जे प्रमाण आहे की एक आपण शंभर एम एल जर पावडर घेतली तर त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये किती काय काय घटक पाहिजे ते एकदम आपण अचूक प्रमाणात ठेवलेले आहेत.
हं. हं.
हे एक खूप आपण बारकाईने बघितलेलं आहे की जेणेकरून थोडंसं जास्त कमी झालं तर त्याचे रिॲक्शन्स पण येतात आणि ते सहसा लगेच दिसत नाहीत, कपड्यांवर पण लगेच जाणवत नाहीत.
हं. हं. हं.
म्हणजे एक पाच सात वेळेस तुम्ही कपडे त्या पावडरनी धुतल्यानंतर सात आठ सातव्या आठव्या वेळेस ते एकदम कपडे जुनेच वाटणार लगेच, त्याची जी चमक असते मुळातली शायनिंग ती निघून गेलेली असते. तर हे प्रमाण कमी जास्त झाल्यामुळे एक होत असतं. तर ते एक आपण टिकून ठेवलेलं आहे की ते प्रमाण योग्य प्रमाण आणि किंमत एक आपण की खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही, अशी पन्नास रुपये आपण प्राईस ठेवलेला आहे. आणि सगळ्याच प्रॉडक्टची किंमत आपण मार्केटला धरून एकदम ग्राहकांना एकदम परवडेबल राहील आणि त्यांना एक चांगली गुणवत्तेची पावडर मिळेल, त्यांना एक स्वच्छतेबद्दलचे चांगले प्रॉडक्ट्स मिळतील याची एक दक्षता घेतलेली आहे.
हं. हं. हं.
हे आपण एक वेगळेपण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच. सर, या व्यवसायासोबतच एक उद्योजक म्हणून तुम्हाला पुढे अजून काय करायची इच्छा आहे?
तसंच माझं उद्योजक या बाबतीमध्ये उद्योजक हे विशेषण थोडंसं नंतर लावलं तर चालेल. मी पहिल्यांदा आरोग्य शिक्षण देत होतो आणि जनजागृती करणं हा माझा जास्त एक मनाचा हे आहे की जनजागृती व्हावी, त्याच्यातून चांगल्यात चांगले प्रॉडक्ट्स मिळावे म्हणून उद्योजक म्हणून मी आलो.
हं. हं.
आणि याच्यामध्ये एक आणखी एक बा मला एक असं निष्कर्षण असं येतं की महिला वर्ग जे आहे जे कॉस्मेटिक वगैरे वापरता किंवा केसांसाठी काही शॅम्पूज किंवा काही कलर वगैरे वापरता तर ते खूप हानिकारक आहे.
हं.
तर त्या क्षेत्रामध्ये पण माझं थोडंसं सर्वेक्षण चालू आहे, त्याचा थोडासा अभ्यास चालू आहे की जेणेकरून त्या त्या ठिकाणी पण मी थोडंसं करण्याचा विचार आहे माझा पुढं अजून, की कॉस्मेटिक असतील, लहान मुलांचे जे प्रोडक्ट आहेत, बेबी म्हणून आपण साहजिक आहे पटकन वापरलं जातं, लहान मुलं सगळ्यात लाडकं असतं आणि त्याच्यासाठी काही पण घेतलं जातं, तर त्याला ते चांगल्यात चांगल्या प्रकारे मिळावं जेणेकरून लहानपणापासून जर त्याला चांगलं मिळालं आणि त्याला त्याच्या सवयी पण चांगल्या राहिल्या तर निश्चितच पुढं चांगलं राहील.
हं. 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 हं.
त्या हिशोबाने आपण कॉस्मेटिक आणि बेबीज याचे प्रोडक्ट करणार आहोत सुरू.
सर, आतापर्यंतचा तुमचा हा प्रवास आपण ऐकत आलोय. तुम्ही नोकरीनंतर व्यवसाय सुरू केलात, मात्र हा व्यवसाय सुरू केल्यानंतर तुम्हाला समाजाकडून कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, तसंच आता मी मगाशी सांगितलं की थोडंसं मी डिप्रेशनमध्ये होतो एक दहा वर्षापूर्वीच्या काळापूर्वी आणि त्यानंतर तो एक माणसाच्या एक माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजवर्गाचा थोडासा विचित्रच होता की हा काही कराल की नाही कराल, की पुन्हा त्याच लाईनीवर जाईल वगैरे, असं थोडंसं व्यसनाधीनकडे वळल, असं एक खूप होतं.
हं.
पण त्यांचा विश्वास नि निश्चितच म्हणजे चांगल्या प हे झालेला आहे. त्याच्यामुळं पाहण्याचा दृष्टिकोन निश्चित चांगल्या पद्धतीचा झाला आहे माझ्याकडं वैयक्तिक आणि कंपनीच्या बाबतीत, माझ्या प्रॉडक्टच्या बाबतीत तर मी प्रॉडक्ट खूप छान देतो.
हं.
आपण साधं एक रुपयाचं चॉकलेट घेतलं तर ते आपलं तोंड गोड करतं.
हं.
आपण पन्नास रुपयाची पावडर घेतली तर ते त्याची जे कंझ्युमर आपण म्हणतो सॅटिस्फॅक्शन, हे निश्चितच कन्झ्युमरला मिळालं पाहिजे, त्याचं समाधान झालं पाहिजे.
हं.
हे मोस्ट इम्पॉर्टंट मी माझ्यासाठी ठेवलेलं आहे.
हं.
Consumer satisfaction is a most important. त्याला मी अजिबात हे नाही करत.
हं.
त्याच्यामुळं कंझ्युमर माझ्याकडे पाहण्याचा ग्राहकांचा दृष्टिकोन खूप चांगला आहे, कंपनीकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप चांगला आहे आणि खूप प्रमाणात मागणी आहे. थोडेसे आता आपण म्हणतो जसं दहा टक्के थोडेसे असतातच की जे आपले सगळ्याच गोष्टी पॉझिटिव्हली नाही बघत, निगेटिव्हिटी, आणि ती पाहिजे पण, की जे प्रत्येक व्यवसायाला पाहिजेच असती, की जेणेकरून आपण त्या निगेटिव्हिटीला धरूनच पुढं चालू शकतो.
हं.
तर थोडेफार प्रमाणात आहे दहा एक टक्के की जे नकारात्मक विचारसरणीचे, पण तसा प्रतिसाद खूप चांगला आहे.
सर, आता तुम्ही व्यवसाय सुरू करून एक यशस्वी उद्योजक म्हणून सग सगळ्यांसमोर आहात, तर या सगळ्याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
श्रेय नक्कीच आता जसं म्हणतो आपण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, भले बॅड पॅच निघून गेला असेल माझा तो, पण मुळातच चांगले संस्कार असल्यामुळं आणि ते संस्कार आई वडील, मोठे बंधू होते आमचे, त्यांचे संस्कार होते, बहीण, यांच्या संस्कारामुळं नक्कीच हे झालं, शक्य झालं.
हं.
त्यात खास करून मला या डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी अंजली खैरे, आता शिरसगावकर तिचं लग्न झालं, तिने खूप सहकार्य केलं मला डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी. अमृत खैरे आणि विशेष करून सासू सासरे की त्यांनी अशा अवस्थेत पण मला सांभाळून घेतलं.
हं.
पवार फॅमिली जी आहे त्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. माझे मित्रमंडळी आहे अशोक शिरसाट, प्रवीण ताजने यांचं खूप सहकार्य लाभलं.
हं.
आणि तसे सर्वच हितचिंतकच आहेत माझे की ज्यांनी ज्यांनी मला इथपर्यंत येण्यासाठी मदत केली त्या सर्वांचाच मी ऋणी आहे. ऋण हे बोलणंसुद्धा कमी पडेल इतकं सगळ्यांसाठी, इतके मोठे आभार आहेत त्यांचे, मी ते शब्दात नाही मांडू शकत.
नक्कीच सर, तुम्ही आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्यात आणि तुमचा हा जो प्रवास आहे तो आता जे प्रेक्षक बघतात त्यांना नक्कीच प्रेरणादायी ठरेल आणि तुम्ही इथे आलात, तुम्ही खूप छान गप्पा मारलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
आपलेही धन्यवाद, आभारी आहे.
वेळ झाले इथेच थांबण्याची. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.
वेळ संध्याकाळी सातची.
देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.